नमस्कार. वसुआत्या आणि रम्या खूपच घाणेरडा डाव खेळत असतात. वसुआत्यानी युगला स्वतःच्या बाजूने करून घेतलेलं असतं. ती युगला म्हणत असते, युग बघितलंस का, या दोघी घरात आल्या आणि घरातली घडीच विस्कटली. या दोघीने माझ्या भावाला माझ्यापासून तोडलं. त्यामुळे युग खूपच चिडलेला असतो. युग लगेच नंदिनीजवळ जातो आणि नंदिनीच्या अंगावरतीच घसरतो. तेव्हा जीवा मोठ्याने बोलतो, युग काय चाललंय तुझं? तू नंदिनीशी असं नाही वागू शकत. जरा तरी विचार कर, नंदिनी तुझी वहिनी आहे. तिच्याशी वागताना बोलताना नीट विचार करायचा. त्यावेळेला पार्थ बोलतो, काय झालंय काय? तेव्हा लगेच काव्या बोलते, युग अरे का असं वागतोयस तू, जरा शांत हो. ताईने जे काही केलं ना ते मुद्दामून नाही केलं. खरं सांगायचं तर या सर्व गोष्टींना तुझी वसुआत्याच जबाबदार होती. त्या वसुआत्याची बाजू घेतोयस तू. आजपर्यंत वसुआत्याच्या पाठीशी उभा असणारा तिचा भाऊ आज तिच्या विरोधात आहे. का विरोधात आहे या गोष्टीचा कधी विचार केलास? तेव्हा युग बोलतो, तुम्ही दोघी या घरात आलात आणि आमच्या घराची घडी विस्कटली. तुम्ही जर दोघी या घरात आलाच नसतात तर कदाचित या सर्व गोष्टी अशा घडल्याच नसत्या. तेव्हा लगेच मानिनी बोलते, गप्पा बस, तुला काही काही गोष्टी माहिती नसतील तर तुला बोलायची गरजच नाही. उगाच कशाला मधी मधी बोलतोयस, स्वतःचं तोंड जरा गप्प कर. तेव्हा मात्र युग बोलतो, आई तू तर गप्पच बस. या दोघींवरती विश्वास ठेवलास आणि वसू आत्यावरती नाही नाही ते आरोप केलेस. आई तुला असं करताना काहीच कसं वाटलं नाही? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, जर का काही गोष्टी माहिती नसतील ना तर आपण न बोललेलंच बरं. काय आहे ना, प्रत्येक वेळेला गैरसमज करून घेणं योग्य नाही. तेव्हा मात्र युग बोलतो, आई तुला माहिती तरी आहे या काव्याचं आधीच लपडं होतं. हे ऐकताच मानिनीला धक्का बसतो. काव्या तर पूर्णपणे हादरते. त्यावेळेला पार्थ युगच्या अंगावरती धावत जावत म्हणतो, बस झाला युग, ऐकून घेतोय म्हणून अति ऐकून घेणार नाही. युग अरे जरा तरी विचार कर, अरे तू असं कसं काय वागतोयस? खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे युग, जरा तरी विचार करून वाग. त्यावेळेला युग म्हणतो, पार्थ दादा उगाच नको तिथे बोलू नकोस. पार्थ दादा तुझा या मुलीवरती विश्वास असेल पण माझा नाही. पार्थ दादा तुला माहिती आहे का या काव्याचं कोणावरती प्रेम होतं? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, उगाच उगाच काही बोलू नकोस आणि तू काव्याविषयी बोलतोयस हे लक्षात ठेव. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ पार्थ शांत व्हा. पार्थ युग जे काही बोलतोय ते नीट ऐकून घ्या, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला युग म्हणतो, पार्थ दादा या काव्याचं दुसरं तिसरं कोणावरती प्रेम नसून आपल्या जीवावरती प्रेम होतं.
पार्थ दादा, आणि याच गोष्टीचं मला वाईट वाटतंय की या जीवाने तुझा विश्वासघात केला. तेव्हा नंदिनी आणि पार्थ हादरतात. नंदिनी आणि पार्थ बोलतात, काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? अरे जरा विचार करून बोल, काव्या माझ्याशी खोटंच बोलू शकत नाही. त्यावेळेला नंदिनी काव्याजवळ जाते आणि काव्याला म्हणते, काव्या, युग काय बोलतोय ते खरं आहे का? काव्या हे बघ, खरं खरं बोल, युग जे काही बोलतोय ते खरं आहे का? त्यावेळेला काव्या बोलते, हो ताई, युग जे काही बोलतोय ते खरं आहे. ताई, माझं आणि जीवाचं एकमेकांवरती मनापासून प्रेम होतं, पण आम्हाला आमच्या प्रेमाचा त्याग करावा लागला, कारण त्या वेळेला गोष्टी खूपच भयानक घडल्या आणि म्हणून जी परिस्थिती आली त्या परिस्थितीला आम्ही सामोरं गेलो. पण प्लीज ताई, तू उगाचच गैरसमज करून घेऊ नकोस. आता जीवाचा आणि माझा काहीच संबंध नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने वसुआत्या बोलते, पुरे, बघितलंस का नं मानिनी, अगं माझ्या रम्यावरती चिडली होतीस ना, जेव्हा माझ्या रम्याने या या काव्याचं सत्य सर्वांसमोर आणलेलं, तेव्हा ही नंदिनी तर नाही नाही ती तिला बोलली, माझ्या रम्याच्या कानपाडीत मारली आणि आता मात्र आता मात्र शांत आहे. अगं स्वतःच्या बहिणीचं लपडं समोर आलं तरी सुद्धा तुला काहीच बोलायचं नाही का नंदिनी? नंदिनी अगं जरा विचार कर. तेव्हा नंदिनी बोलते, पुरे, मला आता काहीच बोलायचं नाही आहे आणि हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. काव्या, तू माझा विश्वासघात केलास, तुला असं नाही का वाटलं की तू एकदा तरी येऊन माझ्याशी काहीतरी बोलावं, मला सांगावं, असं नाही का वाटलं काव्या? असं वागून तुला काय मिळालं? त्यावेळेला मात्र काव्या हादरते. काव्याला काय बोलावं तेच कळत नाही. काव्या म्हणते, ताई, ताई माझं ऐकून घे, ताई अशी एकाएकी राग घेऊ करू नकोस, ताई प्लीज समजून घे. तेव्हा मात्र पार्थ तिथून निघून जातो. त्यावेळेला काव्या मोठमोठ्याने, पार्थ, पार्थ माझं ऐकून तरी घ्या. पण पार्थ मात्र काहीच ऐकत नाही. त्याने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं. त्यावेळेला मात्र रम्या आणि वसुहत्या हसत असतात. त्यावेळेला मानिनी मोठ्याने बोलते, काव्या हे सर्व काय आहे? तुम्ही विश्वासघात केलात आमचा काव्या, विश्वासघात. काव्या तुम्हाला हे सर्व वागून काय मिळालं, बोल ना. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, पुरे, हा विषय आता बंद करा, या विषयावर मला नाही बोलायचं आई. आई मान्य आहे माझं प्रेम होतं, पण आता मात्र प्रेम नाही आहे, कारण त्या प्रेमाला आता अर्थच नाही. जीवाने स्वतःहून माझ्याशी संबंध तोडलेत आणि ताई जर का तू असं वागणार असशील तर तू जीवावरती अविश्वास दाखवतेस असं नाही का वाटत? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, वा काव्या वा, करून सवरून तुम्ही सगळ्या गोष्टी अगदी अशा धरताय की बस झालं, म्हणजे तुम्ही सगळ्या गोष्टींमध्ये नामानिराळ राहा. त्यावेळेला मात्र काव्या बोलते, ताई, ताई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती.
ताई खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज ताई समजून घे. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, काय समजून घेऊ? समजून घेण्यासारखं काही राहिलंय? मला तर आता काहीच समजून घ्यायचं नाही आणि आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. या विषयावर मला वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, का गं आता स्वतःचं लपडं उघडं पडलं तसं मात्र अंग काढायला लागलीस का? त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, प्लीज त्याला लपडं बोलू नका, प्रेम होतं ते माझं, आणि प्रेम म्हणजे काय लपडंच असतं असं नाही. मी सगळ्यांसमोर सांगितलं असतं छाती ठोकपणे की माझं जीवावरती प्रेम होतं, पण आता मी खरंच सांगते त्या नात्यापासून आम्ही सगळेजण लांब आलोय. जीवा आणि माझ्यामध्ये कोणताच संबंध नाहीये, जीवा बोल ना. तेव्हा नंदिनीजवळ जीवा जातो आणि जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी मला बार-, बाकी काहीच ऐकायचं नाही, एक गोष्ट मात्र नक्की, नंदिनी तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही सांग. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, विश्वास, विश्वासाच्या गोष्टी तर तुम्ही करूच नका, कारण विश्वास तेव्हाच असतो जेव्हा नात्यामध्ये तुम्ही स्पष्टपणे माझ्याशी बोलला असतात तर, पण तुम्ही मात्र सत्य लपवून ठेवलं आणि स्वतःतून विश्वासघात केला. तेव्हा मात्र चांगलीच बोलती जीवाची बंद होते. जीवा काहीच बोलत नाही. जीवा म्हणतो, मी शेवटचं सांगतोय, मी काही केलेलं नाही आणि तुम्हाला जर का माझ्यावरती विश्वास ठेवायचा नसेल तर मग मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच हादरलेला असतो. नंदिनी तिथून तावातावात निघून जाते. त्यावेळेला मानिनी स्वतःच्या डोक्याला हात मारून घेते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर मानिनी दोन्ही लेकांचे संसार वाचवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.